नमस्कार मित्रांनो, साईराम, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आहे गुरु पौर्णिमा आहे आजची. तर आज आम्ही ब्लॉगही खूप उशिरा स्टार्ट केलेला आहे. तर आता आम्ही चाललो आहे मंदिरामध्येच स्वामींकडच्या. हे बघा, हा आमचा छोटू पण आहे धार्मिक, हे दोघं आहे, ते पण येतात आहे. चला तर स्वामींच्या मठामध्ये जाऊया. आज गुरु पौर्णिमा पण आहे, स्वामींचे दर्शन करूया. चला चालू करू. चल
जायचंय.
अरे तू सोड ना ते.
ए चला बसा पटकन. आहे नाही ते एक, चला हे बसा.
हा बसलो.
चला मित्रांनो, आता निघूया स्वामींच्या मठामध्ये.
अरे किती शपथ, अरे किती स्वरूप.
हे हे असं पकड.
थांबा,
धार्मिक हलवशील. हर्षला दे, हर्षला.
हा घे रे पकड.
चालू आहे बाप्पा.
हा मग अरे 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 स्टार्ट करू का?
स्पर्शन मात्रे विलया जाते भवदुरिते, चरणी मस्तक ठेवूनी मनी समजा पुरते, वैकुंठीचे सुख नाही या परते. जय देव जय देव. सुगंध केशर भाळी वर टोपी टिळा, करणी कुंडल शोभती वक्षस्थळी माळा, शरणागत तुझ होता भय पडले काळा, तुमचे दास करती सेवा सोहळा. जय देव जय देव. मानव रूपी काया दिससी आम्हास, अक्कलकोटी केला यतिवेशे वास, पूर्ण ब्रह्म तुची अवतरला खास, अज्ञानी जीवास विपरीत हा भास.
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की,
जय देव जय देव. निर्गुण निर्विकार विश्वव्यापक, स्थिरचर व्याकुल अवघा उरलासी एक, अनंत रूपे धरसी करणे नायक, तुझे गुण वर्णिता थकले विधिलेख.
साईनाथ महाराज की.
जय देव जय देव. घडता अनंत जन्मे सुकृत हे गाठी, त्याची ही फलप्राप्ती सद्गुरुची भेटी, सुवर्ण ताटी भरली अमृत रसवाटी, शरणागत दासावर करी कृपा दृष्टी. जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता, अगम्य लीला स्वामी त्रिभुवनी तुझी सत्ता. जय देव जय देव. पंचप्राण हे आतुर झाले करण्यात आरती, स्वामी करण्यात आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेव ही खेळे तव भाळी, स्वामी खेळे तव भाळी.
चला मित्रांनो, मठामध्ये तर आलोय आता, दर्शन घेऊया स्वामींचे.
पुनव हासते प्रसन्नतेने मुखचंद्राच्या वरी. लाजवती रवितेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. श्वासासंगे स्पंदन व्हावे तुझेच जगजेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, आहे स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरण पावन व्हावे सदा सो सन्मती, स्वामी सदा सो सन्मती. सत्कर्माचा यज्ञ घडावा झिजवून ही यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती.
जे तुझ्या भाग्यात लिहिलंय तेच घडणार.
सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
बाळा, आत्म्यासारखा सुंदर मार्गदर्शक कोणीच नसतो. हे ध्यानात
अहंपणाचा लोप करुनी कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा.
सगळं मिळणार, फक्त.
पावन करुनी घ्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालून स्वामी न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
ठीक आहे,
पंचप्राण हे आतुर झाले करण्यात आरती, स्वामी करण्यात आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
ते दादाला द्या.
श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दर्शन तर झालं आता चांगलं. आता आपण एक अ, श्री राम मंदिर इथे आलोय, आता इथे दर्शन घेऊया. चला. तर मित्रांनो, दर्शन तर खूप छान झालेलं आहे आणि आता आम्ही चालू आहे आता घराकडे. हे दर्शन कसं झालं?
मस्त.
भारी. नाही नाही फर्स्ट क्लास एकदम.
चांगलं झालं. लाईक आणि सबस्क्राईब करा.
ए थांबा, गाडी बंद करू दे. चला मित्रांनो, घरी आलो आता. अं, तर आजचा ब्लॉग हा इथे संपवतो. तुमच्या सर्वांनाही गुरुपौर्णिमाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.